राज्यात एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत युती केल्यानंतर सरकार स्थापन केलं, त्यामुळे महाविकास आघाडीचे सरकार कोसळले. माजी मंत्र्यांच्या सर्व खात्यांची चौकशी केली जाणार आहे, असा सूचक इशारा नरेश म्हस्के यांनी महाविकास आघाडीला दिला आहे. नरेश म्हस्के हे शिंदे गटाचे प्रवक्ते आहेत. चौकशीनंतर कुणाला जामीन मिळतो का बघा, अनेक तक्रारी आलेल्या आहेत. जितेंद्र आव्हाड यांना जामीन मिळाल्यानंतर नरेश म्हस्के यांनी हा इशारा दिल्याने महाविकास आघाडीच्या गोटात खळबळ निर्माण झाली आहे. चौकशीचे निर्णय लवकरच घेणार असेही म्हस्के म्हणाले आहेत. कायद्याने काही मंत्र्यांच्या गैरव्यवहाराची चौकशी होणार आहे. अनेक तक्रारी दाखल झालेल्या आहेत. त्यामुळे तुमची सत्ता होती म्हणून तुमचा दबाव होता, मात्र आता तसे होणार नाही. म्हस्के यांच्या आरोपानंतर गैरव्यवहार करणारे आणखी कोणते मंत्री आहेत यावर चर्चा रंगू लागल्या आहेत.